श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आज 31 डिसेंबर, वर्षातील शेवटचा दिवस. या दिवशी जर आपण काही उपाय तोडगे घरात केले तर वर्षभर ज्या गोष्टीचा आपल्याला त्रास झालेला होता, काही संकटे किंवा आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा बसलेली असते तिचा त्रास, आणि तिचा त्रास जर घरामध्ये असेल तर आपल्या घरामधील जे काही चांगली कामे आहेत ते लवकर होत नसतात आणि आपल्याला कितीही मेहनत आणि कष्ट घेऊनसुद्धा नशिबाची साथ मिळत नसते. म्हणून तर घरातली नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी, घरावर येणारे विघ्ने संकटे हे दूर होण्यासाठी आपण आज रात्री 31 डिसेंबरला रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही घरामध्ये एक वस्तू जाळा. जो त्रास आपल्याला वर्षभर झाला, ज्या त्रासामुळे आपल्या घराची, पतीची, मुलाची प्रगती झाली नाही, कुठेतरी त्या प्रगतीला आळा आलेला आहे. आपलं घर हे चारही बाजूनी कर्जामध्ये डुबलेलं आहे. आपल्याला कितीही मेहनत घेतली तरीही बरकत काही घरामध्ये येत नाही. पैसा घरात भरपूर येतो पण तो पैसा टिकत नाही, कुठे खर्च होतो हेही समजत नाही. त्यामुळे आपल्या घराला कुणाची तरी एक वाईट नजर लागलेली असते किंवा आपल्या घरामध्ये एखादी वाईट ऊर्जा, एखादी नकारात्मक ऊर्जा ही घर करून बसलेली असते आणि त्यामुळे घरातील व्यक्तीने कितीही कष्ट केले, मेहनत घेतली, भरपूर कामे केले तरी त्याला नशिबाची साथ मिळत नाही, त्या कामाचा मोबदला त्याला मिळत नाही. जर इकडून तिकडून कसेबसे तरी आपण पैसे कमावले तर तो पैसासुद्धा घरामध्ये टिकत नाही आणि वर्षभर जी घरामध्ये गरिबी होती, दरिद्रता होती, छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला बऱ्याच मनाला मारून राहावं लागलं होतं. अशा ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडल्या होत्या, काहीतरी संकट आले होते किंवा घरामध्ये विनाकारण वादविवाद, भांडणे, एकमेकाशी कारण नसतानासुद्धा जे भांडणे होतात ते सुद्धा घरातील एखादी खराब जर ऊर्जा असेल तर घरामधील व्यक्तीशी व्यक्तीशी जुळत नसतं, एकमेकाशी मत एकमेकाशी जुळत नाही, त्यामुळे घरामध्ये वादविवाद होतात. आता हे छोटे जरी वादविवाद वाटत असले तरी यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरते आणि नकारात्मक ऊर्जा घरात पसरली की लक्ष्मी माता ही घरामध्ये टिकत नसते. घरातील वादविवाद, भांडणे, कटकटी ह्या लक्ष्मी मातेला अजिबात आवडत नाहीत आणि त्याच आपल्या घरामध्ये जर होत असतील तर माता लक्ष्मी आपल्या घरात टिकत नाहीत, येत नाहीत आणि यामुळे आपल्याला गरिबी, दरिद्रता ही वर्षभरसुद्धा भोगावी लागलेली आहे. पण यावर्षी हे नवीन वर्षे 2026 नवीन वर्षे जर आपल्याला सुखात, आनंदात आणि समृद्धीमध्ये जर जायचं असेल, वैभव ऐश्वर जर घरातलं वाढवायचं असेल तर 31 डिसेंबरला रात्री घरामध्ये आपल्याला ही एक वस्तू जाळल्याने आपल्या घरातील कसलीही भयंकर ऊर्जा असू द्या ती घराच्या बाहेर जाईल आणि आपलं घर हे प्रगतीपथावर राहील. ती ऊर्जा कितीही आपलं वाईट करायचं ठरवलं तरीही ती करू शकणार नाही, कारण या एका वस्तूमध्ये एवढी शक्ती आहे की हिच्यामुळे अनेक जे काही भूतप्रेत असतात ते सुद्धा दूर पळत असतात. म्हणून तर ही ऊर्जा वाईट गोष्टीला बाहेर काढण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही जी वस्तू आहे ती सहज कुठेही आपल्याला दुकानामध्ये उपलब्ध होते. ती वस्तू म्हणजे राळ आहे. आता जी राळ असते बघा, जी आपण नवरात्रीमध्ये राळ बाळत असतो देवीच्या समोर, ती राळ आपण जाळत असतो. आता ती राळ जाळल्याच्या नंतर तिच्यातून निघणारा जी धूर आहे ती शक्ती म्हणजे खरंच खूप चांगली ऊर्जा असते. म्हणून तर प्रत्येक चांगल्या प्रसंगी आणि विशेष करून नवरात्रीमध्ये हिचा धूर केला जातो आणि हा धूर अमावस्या, पौर्णिमा, अष्टमी या दिवशी जरी आपल्या घरात केला ना तरीही आपल्या घरातील ऊर्जा ही वाईट ऊर्जा ही बाहेर निघत असते आणि चांगली ऊर्जा घरामध्ये येत असते. कारण हा धूर माता लक्ष्मीला, सर्व देवी देवतांना या वस्तूचा केलेला धूर आवडत असतो. म्हणून तर ती वस्तू म्हणजे राळ होय. ही राळ जर तुम्ही एखाद्या दुकानात जाऊन दुकानदाराकडून आणलात आणि ती तिचे खडे असे भेटत असतात, ते खडे जर तुम्ही फोडून त्याचा बारीक भुगा केला आणि नंतर कोळशाचा विस्तव किंवा गौरी एखादी विस्तव याच्यावर किंवा जर काही नाही भेटलं तर एखाद्या पुष्ट्यावर किंवा कागदावर कशावर तरी एखाद्या भाट्यामध्ये थोडासा जाळ करावा आणि त्या जाळावर ही वस्तू जाळावी आणि हिचा धूर आपल्या घरामध्ये सगळीकडे न्यावा. फक्त वॉशरूम सोडून आपण इतरत्र हा धूर सगळीकडे नेऊ शकतो. मग आपल्या देवघरात, आपल्या किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, मुलांच्या अभ्यासांच्या रूममध्ये, ह्या सगळ्या रूममध्ये त्या धुराचं भांडं घेऊन आपल्याला फिरायचं. म्हणजे हा धूर आपल्या घरात सगळीकडेच गेला पाहिजे. आपल्या घरामध्ये जी कानाकोपऱ्यामध्ये जी काही ऊर्जा, खराब ऊर्जा बसलेली असेल, नकारात्मक ऊर्जा बसलेली असेल, ती या धुराच्या प्रभावाने बाहेर निघून जाते. कारण चांगल्या गोष्टीचा वाईट गोष्टीवरही मात होतच असतो आणि हा धूर माता लक्ष्मीला, सर्व देवी देवतांना प्रिय आहे. विशेष करून लक्ष्मीला ही वस्तू फार आवडत असते. म्हणून तर ही जी राळ आहे बघा, आतासुद्धा काही मंदिरामध्ये किंवा आपल्या पहिल्यांच्या महिला ज्या वेळेला अगरबत्ती किंवा धूप याचा प्रगतीसुद्धा झाली नव्हती. म्हणजे ह्या नव्हत्याच मुळामध्ये त्यावेळेला हा धूर असा घरामध्ये व्हायचा आणि त्यावेळेचं जीवन किती समृद्धीकारक आणि सुखी आणि शांततेत असायचं. म्हणून तर आपल्या घरामध्ये हा धूर 31 डिसेंबरला रात्री 12 वाजेपर्यंत आपण झोपायच्या अगोदर केव्हाही करायचा आणि ह्या धुरामुळे आपल्या घरातील जी वर्षभराची वाईट ऊर्जा आहे ती ऊर्जा बाहेर फेकेल आणि माता लक्ष्मी घरात प्रवेश करतील आणि आपलं येणारं वर्ष हे सुखात, समाधानात, आनंदात जाईल, समृद्धीकारक होईल, आपल्या घरातील वैभव वाढेल, ऐश्वर वाढेल आणि आपल्या घरातील मुलाची, पतीची, घराची भरपूर प्रगती होईल आणि वर्षभराची घरातील गरिबी, जी काही दरिद्रता आहे घर करून ठाणं मारून बसलेली, ती निघून जाईल. एवढी शक्ती या वस्तूमध्ये आहे. तर महिलांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अद्याप तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे माहितीबद्दल, वास्तू टिप्सबद्दल, तोडगे आणि उपायाचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर अगोदर येईल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. जर तुम्हाला व्हिडिओमधील ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनासुद्धा हा छोटासा घरगुती चांगला उपाय मिळेल आणि त्यांच्या घराचीसुद्धा प्रगती होईल आणि त्यांनासुद्धा या गोष्टीची माहिती मिळेल. तर असो, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. येणारं वर्षी तुम्हा सर्वांना सुखाचं, आनंदाचं जावो आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या 2026 या वर्षाच्या सर्वांनाच खूप खूप हार्दिक शुभेच्छा.